शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या तुतीच्या पाल्यावरती अशा पद्धतीचे ब्लॅक स्पॉट पडत असतील, याला आपण ब्लाईट असे म्हणतो, तर अशा पद्धतीचा जर बुरशीचा अटॅक होत असेल तर आपल्याला यावरती लवकरात लवकर एक बुरशीनाशकची फवारणी घेणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला अशा पद्धतीचा पाला आपला पडणार नाही. परिणामी काय होते, हा पाला जास्त दिवस जर यावरती बुरशीचा अटॅक झाला तर ही पाने पिवळी पडून गळून जातात, त्यामुळे यावरती आपल्याला स्प्रे घेणे गरजेचं असते. आता आपण या प्लॉटमध्ये पण आठ ते दहा दिवसांपूर्वी आपल्याला असा प्रादुर्भाव जाणवत असल्यामुळे स्प्रे घेतलेला होता. तर यावरती आपण साप हे बुरशीनाशक वापरलेलं होतं, ज्यामध्ये मेनकोजेब आणि कार्बनडिझम या दोन्ही बुरशीनाशकचा घटक येतो, जे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक दोन्ही पद्धतीने कार्य करते. तर अशा पद्धतीचं बुरशीनाशक आपण वापरलेलं होतं. तुम्ही तुमच्या भागामध्ये जे बुरशीनाशक उपलब्ध होतं, जसं एम पंचेचाळीस आहे, साप आहे, बावीस टीन आहे किंवा अँट्राकॉल आहे, अशा पद्धतीचं बुरशीनाशक वापरू शकता, जेणेकरून तुमचा ब्लॅक स्पॉटचे जे आहेत अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट हे कंट्रोल होण्यास मदत होईल. ती फवारणी घेतल्यानंतर आपला पाला एक सरासरी एक फूट वर वाढलेला आहे. तर वर वाढलेल्या पाल्यावरती कसल्याच प्रकारचा अटॅक आपल्याला दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बॅच येण्याच्या सरासरी पंचवीस दिवस अगोदर फवारणी घेऊ शकता, जेणेकरून आपल्या पाल्यामध्ये विषबाधा वगैरे प्रमाण राहणार नाहीये.